यवतमाळमध्ये ग्रामीण भागातून शहरात शिक्षणासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एस टी महामंडळाची बस हाच एकमेव पर्याय आहे. मात्र नेर तालुक्यातील सोनखास इथं बसच थांबत नसल्यानं तब्बल चाळीस ते पन्नास विद्यार्थ्यांचा शैक्षणिक प्रवास खडतर झालाय. तर सोनखास इथं बसला थांबा द्यावा या मागणीसाठी विद्यार्थ्यांनी शिक्षणाधिकारी आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देऊन निवेदन दिलं. तर गावात बस थांबत नसल्यानं शाळेत जायचं कसं असा प्रश्न देखील उपस्थित केला.
आमच्या गावात बस न थांबल्यामुळे आमच्या आठ दिवस शाळा पडली आहे. आम्ही शाळेत बस नाही राहत, त्याच्यामुळे येऊ नाही शकत. आमचं शैक्षणिक नुकसान खूप होत आहे आणि टीचरचे पण घरी आम्हाला फोन येतात, तुम्ही शाळेत काहून नाही येत. आणि दररोज जर प्रायव्हेट बसने यावं तर एका दिवसाचे साठ रुपये लागतात, तर महिन्याचे खूप पैसे लागतात. आणि आमच्या मुलींचे पास आहे, आम्हाला तर बसनेच यावं लागते आणि मुलांचे महिन्याचे पासचे पैसे पाचशे रुपये लागतात. आमच्या गावात यवतमाळ, राळेगाव जे नेर राहते ते पण थांबल्या पाहिजे आणि टाईमनुसार शाळेत जायला वेळ नाही झाला पाहिजे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.